मार्केटमध्ये आवळा यायला आता सुरुवात झालेली आहे आणि आवळा म्हटलं की आपल्या बॉडीसाठी तो खूप पौष्टिक आहे. तेव्हा आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो, त्यापैकी आज आवळ्याचा मुरब्बा आपण बनवणार आहोत. यालाच काही भागात मोरावळा सुद्धा म्हणतोय. मुरब्बा बनवायला हे अर्धा किलो आवळे इथे घेतलेले आहे. आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे आवळे आधी आपण वाफवून घेऊ. स्टीमरमध्ये खाली पाणी ठेवून त्यामध्ये हे आवळे वाफवून घेऊ. यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं हे आवळे आपण वाफवून घेऊ. पंधरा मिनिटं वाफवून घेतल्यावर हे आवळे आता चेक करून घेऊ. आवळे इथे छान शिजलेले आहे. आवळ्याला क्रॅक जायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपण बंद करून देऊ. बॉईल करून घेतलेले हे आवळे आधी थंड करून घेऊ. बॉईल करून घेतलेले आवळे थंड करून घेतल्यानंतर यातील बिया काढून घेऊ. आवळा थोडा प्रेस करायचा, ज्यामुळे त्याच्या कळ्या ज्या आहे या प्रकारे अगदी इझिली निघते. आवळ्यातील बिया आणि त्याच्या ह्या फोडी ज्या आहे त्या वेगळ्या करून घेऊ. याच प्रकारे पूर्ण आवळ्यातील बिया काढून त्याच्या फोडी वेगळ्या करून घेऊ. पूर्ण आवळ्याच्या बिया काढून त्याच्या फोडी इथे काढून घेतलेल्या आहे. मुरब्बा बनवायला या प्रकारे आवळ्याच्या फोडी न बनवता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्याप्रमाणे साबूत आवळ्याचा मुरब्बा जर बनवायचा असेल तर तो व्हिडिओ मी यूट्यूबवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून एकदा नक्की बघा. मुरब्बा बनवायला कढाईमध्ये आधी अर्धा चमचा तूप टाकून घेऊ. त्यामध्ये दोन ते तीन वेलची, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि दोन ते तीन लवंगा टाकून घेऊ. वेलची इथे सालीसकटच टाकलेली आहे, पण थोडी कुटून घेतलेली आहे. त्यामध्येच आपले पूर्ण आवळे टाकून घेऊ. मुरब्बा बनवायला आज आपण साखर न वापरता गुळाचा वापर करणार आहोत. त्यामध्ये गूळ टाकून घेऊ. गूळ मी इथे किसून घेतलेला आहे. पाचशे ग्राम आवळ्यासाठी चारशे ग्राम गूळ इथे घेतलेला आहे. गुळाची क्वांटिटी तुम्ही थोडी कमी किंवा जास्त केली तरीही चालेल. गूळ आणि आवळे मिक्स करून घेऊ. हळूहळू गुळाला पाणी सुटत जाते. आवळ्याचा मुरब्बा बनवत असताना तुम्हाला जर गूळ वापरायचा नसेल आणि साखरेचा मुरब्बा बनवायचा असेल तर तो कसा बनवायचा, तर याआधी साखर वापरून बनवलेला आवळ्याचा मुरब्बा मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली देत आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता.
गूळ इथे आधी पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट व्हायला इथे सुरुवात झालेली आहे. गूळ वापरत असताना तुम्ही जर तो किसून वापरला तर गूळ लवकर मेल्ट होते. गूळ आणि आवळा मिक्स करताना गूळ जसा मेल्ट होत जाते, गुळाला पाणी सुटते, त्याचबरोबर आवळ्याला सुद्धा पाणी सुटत जाते. गूळ इथे पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता यामध्येच हे आवळे आपल्याला शिजवायचे आहे. याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. गुळाचा मुरब्बा असल्यामुळे साखरेच्या मुरब्ब्याच्या प्रमाणामध्ये खूप कमी वेळात हा मुरब्बा बनून तयार होते. साखरेच्या मुरब्ब्याच्या अर्ध्या वेळात म्हटलं तरीही चालेल. लो टू मीडियम फ्लेमवर हे आपण शिजवून घेऊ. यामध्ये अगदी थोडं मीठ टाकून घेऊ. मिठामुळे या मुरब्ब्याला छान टेस्ट येते आणि त्याचबरोबर मीठ यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करते. आवळ्याचा मुरब्बा भरपूर दिवस टिकावा यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. पहिले म्हणजे त्याचा पाक जो आहे तो व्यवस्थित आला पाहिजे आणि दुसरं म्हणजे त्यामध्ये थोडं मीठ जर घातलं तर मुरब्बा भरपूर दिवस टिकते, त्याला बुरशी लागत नाही. मुरब्बा बनवत असताना मुरब्ब्यासाठी जो आपण पाक बनवलेला आहे तो जर कच्चा राहिला म्हणजेच कमी शिजला तर त्यामुळे मुरब्बा जो आहे तो भरपूर दिवस टिकत नाही, लवकर खराब होते. आणि मुरब्ब्याचा पाक जर थोडा जास्त घट्ट झाला तर थंड झाल्यानंतर तो आणखी कडक येते आणि तो मुरब्बा जो आहे तो खायला चिवट लागते. पंधरा मिनिटं शिजवून घेतल्यावर हे एकदा आपण चेक करून घेऊ. तुम्ही बघू शकता याचा रंग इथे बऱ्यापैकी चेंज झालेला आहे आणि पाक सुद्धा घट्ट आलेला आहे. मुरब्ब्यासाठी पाक नेमकं किती घट्ट बनवायचा तर हे चेक करून घेऊ. त्यासाठी बोटावर थोडा पाक घेऊन तो या प्रकारे चेक करायचा. जसं आपण लाडवाचा पाक वगैरे चेक करतो अगदी त्याच प्रकारे दोन बोटाच्या मध्ये तुम्हाला एक तार दिसत आहे, इतकाच तार येईपर्यंत हा मुरब्बा आपल्याला शिजवायचा आहे. यापेक्षा खूप जास्त शिजवायची गरज नाही. गूळ आणि आवळा मिक्स केल्यानंतर फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला मुरब्बा इथे बनवून तयार आहे. साखरेचा मुरब्बा जर बनवायचा म्हटलं तर याच ठिकाणी तुम्हाला पस्तीस ते चाळीस मिनिटं लागलेली असती. आवळ्याचा मुरब्बा हा तर हेल्दी असतोच, पण तो गूळ टाकून बनवल्यामुळे आणखी जास्त हेल्दी बनते. एकदा या प्रकारे गूळ घालून केलेला आवळ्याचा मुरब्बा तुम्ही नक्की बनवून बघा. गॅस आपण बंद करून देऊ. हा मुरब्बा इथे आपल्याला पूर्णपणे आधी थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच तो बरणीमध्ये स्टोअर करायचा. आपला हा मुरब्बा इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. रात्रभर हा मुरब्बा मी असाच कढाईमध्ये ठेवलेला होता. आता आपण हा बरणीमध्ये भरून घेऊ. मुरब्बा हा कुठलाही असो, पण स्टोअर करताना एक काळजी मात्र नक्की घ्यायची की मुरब्बा तुम्ही ज्याही बरणीमध्ये स्टोअर करत असाल ती बरणी आधी स्वच्छ धुवून आणि वाळवून घ्यायची. त्यामध्ये मॉइश्चर राहायला नको. बरणीमध्ये जर मॉइश्चर असेल तर त्यामुळे सुद्धा मुरब्ब्याला बुरशी लागू शकते. आवळ्याचा हा मुरब्बा इथे बनवून तयार आहे.
या प्रकारे एकदा आवळ्याचा मुरब्बा बनवून तुम्ही वर्षभरापर्यंत स्टोअर करून ठेवू शकता, हा खराब होत नाही. आजची ही आवळ्याच्या मुरब्ब्याची Recipe तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.